नको देऊ.
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राउत मॅम. अ, सर्वात आपलं अभिनंदन, आमच्या चॅनलवर आपण बोलत आहात. अ, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आपण जे आपले जे कार्यकाळ जे होतं, कशा प्रकारचे आपण कोणते कोणते विकासाचे कामं आहे जे तुम्ही मार्गी लावलेले आहे, आणखीन असे जे कामं आहेत ते उरलेले आहे, आणखीन ते पुढे तुम्ही करणार होते पण ते अपूर्ण राहिलेले आहे, त्याबद्दल ते सांगा.
सव्वा दोन वर्षाचा कार्यकाळ आमचा नागपूर जिल्हा परिषदमध्ये गेला. अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे, उपाध्यक्ष म्हणून माझा आणि आमचे सर्व पद पदाधिकारी. या सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये नागपूर जिल्हा परिषदेमध्ये ज्या काही शासनाच्या योजना असो, जिल्हा परिषदेचे जे योजना असो किंवा कामे असो, तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिकपणे आम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि आम्ही सर्व पदाधिकारी माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सुनील केदार साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये केले. शेष फंडातून आम्ही बऱ्याचशा अशा योजना राबवल्या, शेतकऱ्यांसाठी राबवल्या. त्याच्यामध्ये ज्या खसलेल्या विहिरी आहेत त्यांना पन्नास हजाराचं मानधन असो की झटका मशीन असो की जनावरांसाठी बसण्यासाठी मॅट असो, दुधाच्या कॅन असो, पाईप असो, अशा बऱ्याचशा योजना कृषी कृषीच्या माध्यमातून असो की आरोग्याचे आरोग्य शिबिर असो, आरोग्याच्या इमारतीचे बांधकाम असो की ॲम्ब्युलन्स असो, शिक्षण विभागाकडून सायकली आहे, शिलाई मशीन होत्या, काही मुलांसाठी काही खेळणी होते. महिला बालकल्याणच्या माध्यमातून बऱ्याचशा योजना आम्ही लोकांपर्यंत ज्या लोकहिताच्या होत्या, समाज कल्याणच्या योजना, अशा सगळ्याच योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न आमचा होता आणि सगळ्यांना याचा लाभ मिळावा ही आमची एक प्रामाणिकता होती.
जे कालावधी आपल्याला मिळाली हवी ती शेवटपर्यंत कोरोना आल्यामुळे ते काही मिळाली नव्हती.
मागच्या अडीच वर्षाच्या नंतर ज्या निवडणुका लागायला पाहिजे होत्या त्या तीन महिने उशिरा लागल्या होत्या. त्या तीन महिन्याचा कालावधी आम्हाला कमी मिळाला, पण असं आमच्याजवळ जे होतं त्या त्या वेळामध्ये आम्ही संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र शासनाकडून जो ग्रामीण भागातील लोकांच्या विकासासाठी असो की वैयक्तिक लोकांच्या काही योजना होत्या, त्या त्या योजना पूर्णपणे ग्रामीण भागासाठी शासनाचं दुर्लक्ष होतं, म्हणून ते जिल्हा परिषदला त्यांनी निधी दिला नाही. म्हणून तो जो शासनाच्या दुर्लक्षामुळे जो निधी ग्रामीण भागाच्या लोकांच्या हक्काचा होता तो मिळाला नाही. पण आम्ही स्वस्थ बसलो नाही, आमचा शेष निधी होता. आम्ही जिल्हा परिषदचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्या उत्पन्नाच्या माध्यमातून शेष वाढवला आणि त्या शेषच्या माध्यमातून आम्ही लोकांचं लोकहित आणि विकासाची कामं केली.
विरोधक असे पण ताशेरे ओढते की कुठेतरी भ्रष्टाचार झालेला आहे आणि शेवटी त्यांनी जे आढावा बैठक घेतली माननीय बावनकुळे साहेबांनी, तर ते थर्ड पार्टी ऑडिट करण्याचा त्यांनी निश्चय केलेला आहे, तर त्यावर आपण काय बोलणार?
अडीच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये भाजपची सरकार आहे आणि त्यांनी या आमच्या सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये अशा बऱ्याचशा इन्क्वायऱ्या केल्या. त्यांची सरकार असताना इन्क्वायरी केल्या असताना सुद्धा त्याच्यात काही तथ्य आढळलं नाही. आता त्यांनी ऑडिट करण्याचे जे आदेश दिले तर नक्कीच करायलाच पाहिजे. पण आम्ही कुठला भ्रष्टाचार म्हणा किंवा आम्ही कुठले चुकीचे कामं केलेच नाही तर आम्हाला काही भीती नाही. आज पण आम्ही आपल्या कार्याबद्दल सांगण्यासाठी आजवर तत्पर आहोत. तर त्यांनी प्रयत्न केला ना, त्यांची सरकार होती तर आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. मग सव्वा दोन वर्ष अडीच वर्ष सरकार तुमच्यापाशी होती, एवढ्या इन्क्वायऱ्या लावल्या, त्याच्यात तथ्य आढळलं नाही तर आता तुम्ही कितीही काही करा. जर आम्ही केलं असतं तर आतापर्यंत उघडीस आलं असतं. आता त्यांचा खोटा नाटा आरोप लावण्याचा जर प्रयत्न असेल तर आम्ही खपवून घेऊ नये की आम्ही पण सामोरं जाऊ ना त्याच्यासाठी.
जिल्हा परिषदची जागा पुढे पुढचे जे निवडणूक लागणार आहेत कमी होत आहे आणि सर्कल वाढत आहे आणि मग पुढे निश्चित पण आहे नाही म्हणजे किंवा निवडणुका लागेल, तर कशा प्रकारची आपली जे तयारी राहणार, काय आपला एक रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
याच्यासाठी आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष असो की आमचे नेते सुनील केदार साहेब आहे, हे याच्यावर निर्णय घेतील पक्ष संघटनेला कसा बांधणी करता येईल आता आणि जिल्हा परिषदेची निवडणूक कशा पद्धतीने लढावी याची रणनीती जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमचे नेते सुनील केदार साहेब ठरवतील.
कॉंग्रेस पक्षातर्फे आपण सदैव महिला संघटनांना सदैव बळकटी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करतही आहे. तर पुढे आता जे महिलांना आणखीन जास्त जास्त बळकटी देण्यासाठी आपलं त्यां महिलांसाठी विशेषतः आपलं काय मेसेज राहणार?
माझ्या माझ्याजवळ आज पण महिला काँग्रेस अध्यक्षपद आहे आणि मी पक्ष संघटनेसाठी सदैव पक्ष जेव्हा जेव्हा मला पक्षाची जबाबदारी देते मी पक्षाची जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करते. यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकी असो, पंचायत समितीच्या असो, नगरपंचायतच्या असो, नगर परिषदेच्या असो, याच्यामध्ये महिलांना आरक्षणामध्ये तर प्राधान्य दिल मिळेलच. ज्या महिला ॲक्टिव्ह आहे त्या निवडून येऊ शकतात, काम करण्याची त्यांची मानसिकता आहे, अशा महिलांना पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्राधान्य देईल देऊ असं मी पक्ष संघटनेसमोर एक महिला काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून ठेवणार.
येत्या सव्वीस जानेवारीला रिपब्लिक डे आहे, तर आपल्या नागरिकांना काय आपली शुभकामना असेल?
रिपब्लिक डेच्या सव्वीस जानेवारीच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आपला देश एक प्रगतिशील देश होता, आता आहे का तर मला नाही माहीत दहा वर्षापासनं, पण मागच्या सत्तर वर्षाच्या पासनं ज्या देशाने प्रगती केलेली आहे, ज्या देशामध्ये सुईसुद्धा बनत नव्हती त्या देशाने एवढी मोठी प्रगती केलेली आहे. आणि ह्या देश स्वतंत्र मिळण्यासाठी ज्याही थोर महात्म्यांनी आपल्या जीवाची आहुती दिली आणि देश स्वतंत्र करून इथपर्यंत देशाला ठेवलं आहे, तर अशा मी सर्व नेत्यांना सलाम करते आणि सगळ्यांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा देते.